हाय फ्रेंड्स, MK All न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK All News. तर मित्रांनो, पोलीस भरतीची जी जाहिरात आहे ना, आज किंवा उद्या पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. असं का म्हणतो मी, तर एक GR आलेलं आहे ते पण सांगणार आहे. आणि मित्रांनो, GR म्हणजे जाहिरात आज किंवा उद्या पडलं तर पण इलेक्शन झाल्यानंतरच भरतीची प्रक्रिया चालू होणार आहे, एवढं एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. ओके. आणि जे गव्हर्मेंट शासन, जे आपलं महाराष्ट्र शासन आहे ना, जे डिक्लेअर करतात आम्ही ते व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो मित्रांनो. ओके. तर काही उमेदवार असंच मेसेज करतात की काय पण सांगतो, हे पण सांगतो, ते पण, तसं काय नाही आहे. गव्हर्मेंट जो GR declare करतो तोच GR आम्ही तुमच्यासमोर आणणार आहे मित्रांनो. ओके. तर तुम्ही बघू शकता राईट साईडला मुंबई, दिनांक 26/2/2019. तर विषय पोलीस शिपाई भरती 2019 जाहिरातीचा मसुदा. तर पोलीस घटक प्रमुखांच्या आस्थापनावर दिनांक 31/12/2019पर्यंत पोलीस शिपाई, एक सेकंद, पोलीस शिपाई रिक्त होणारी पदे भरण्यासाठी पोलीस शिपाई 2019ची प्रक्रिया सुरू करणे प्रस्तावित आहे. सदरून भरती प्रक्रिया सुरू करण्यासाठी महापरीक्षा पोर्टलवर जाहिरात द्यायची आहे. पोलीस शिपाई पदांसाठी जाहिरातामध्ये भरती प्रक्रिया राबवण्याचे पोलीस घटक संबंधित असलेली माहिती नमूद करायची आहे. तर मित्रांनो, कुठं काय म्हणलेलं आहे की प्रक्रिया सुरू करण्याचा प्रस्ताव करायचा आहे. ओके. तर तसेच जाहिरात पण द्यायचं आणि महापरीक्षा पोर्टलवर जाहिरात द्यायची आहे. तर पोलीस घटक मग इकडं नेमकं काय सांगितलेलं आहे की किती रिक्त पद होऊ लागलेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याचं पूर्ण माहिती पटकन द्या. म्हणजे कारण का आम्हाला पोलीस भरती प्रक्रिया सुरू करायची आहे. 27/2/2019 रोजी 12 वाजेपर्यंत न चुकता आलं एक मेल ID दिसते बघा, या मेल IDवर कार्यालयास कृपया पाठवावी ही विनंती केलेली आहे मित्रांनो. कारण का पटकन ही जी रिक्त पदांचा जो माहिती भेटेल ना, पटकन मग डिक्लेअर केले जाते की या या जिल्ह्यामध्ये एवढं जागा निघणार आहे. मग ते जाहिरात पाठवणार त्यांनी, मग आपल्याला आपण ऑनलाईन जाहिरात बघणार. जाहिरात बघितल्यानंतर आज भरती ना इलेक्शन झाल्यानंतरच होणार आहे, एवढं तुम्ही एक लक्षात ठेवा. ओके. तर अजून एक म्हणलं की भरपूर विद्यार्थी मला विचारलं होतं की आपल्याला किती फॉर्म भरता येणार आहे. ते बघा, संजय सक्सेना अप्पर पोलीस महासंचालक, सक्सेना अप्पर पोलीस महासंचालक आहेत. तर मला 2-3 व्हिडिओच्या खाली विचारलं पण होते, मी व्हिडिओ पण बनवलं होतं तुम्ही किती फॉर्म भरू शकता हो, काय नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये ते पण सांगणार आहे. याच्या खालीच त्यांनी दिलेलं आहे डिटेलमध्ये तुम्ही किती फॉर्म भरू शकता. ओके. तर अजून थोडं खाली आहे, एक सेकंड मी थोडं खाली घेणार आहे, मग तुम्हाला दाखवणार आहे किती फॉर्म भरायला येतात तुम्हाला, ते पण तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला इकडं तिकडं कोणाला विचारायची काय गरज नाही. तर उमेदवाराचा बघा तिसरा पॉईंट, तर पोलीस आयुक्त पोलीस अधीक्षक यांच्या आस्थापनावर पोलीस शिपाई किंवा बँड्समन दोन जागापैकी एक भरू शकता तुम्ही. तर लोहमार्गमध्ये एक भरू शकता आणि राज्य राखीव म्हणजे SRPFमध्ये एक भरू शकता, शिपाई म्हणून भरू शकता किंवा बँड्समन म्हणून भरू शकता आणि एक कारागृह, असं टोटल तुम्ही 4 जागा भरू शकता. पहिली गोष्ट तर शहर तर एक भरा, नाही तर सिटी तर एक भरा, शहर तर एक भरा, ग्रामीण तर एक भरा. ओके, त्यात शिपाई तर भरा, बँड्समन भरा, दुसरी लोहमार्ग भरा, तिसरा SRPF भरा आणि चौथा कारागृह. तर याचे ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर सगळे वेगवेगळ्या फी द्यावं लागेल मित्रांनो आपल्याला, हे तर सर्वांना माहीतच आहे, पुन्हा एकदा सांगतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशा प्रकारचे आम्ही न्यूज तुम्हाला देतच राहू. तसेच आमच्या MK All News चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला पण प्रेस केल्याने जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्ही सहजपणे बघू शकता. माझं चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you for watching my video. Bye.